केले मोकळं जा.
सुक्क वेगळं काढतो ना.
हा ना, मग ते नंतर काढायचेच ना ते मिठाचं.
हा.
आणि तरी वेगळीच बनवायची छोटी, म्हणजे वेगळी बनवायची आणि तरी आणि सुकं मटण तरी तशी तरी.
त्यांना पाण्याची पास आहे ना, तर सुक्कच लागून ते कसं.
दादा बघा कसा मदत करू लागतोय. होय, मटण म्हटल्यावर लोक किती मदत करतात ना.
मटण म्हणलं
लई जण येणार आहेत आता.
त्याचे मित्र येणार आहेत म्हणून किती धडपड चालली त्याची. इकडं प्रिशा झोपली निवांत हवेशीर. इकडं प्रांजल गार पाण्यात खेळी मस्त बोरच्या पाण्याखाली. तर चाललंय आता कांदा बिंदा कापायची तयारी चालली, चूल पेटवायची.
कोणती? तमाशा कोण लय करायचं.
आणि दादा मम्मी ते कापते कांदा आणि मी करणार आहे भाकरी.
म्हणजे ती इकडची तुला माहिती ते बावड्याच्या लग्नाला आलो लय तमाशा केला बावड्याचे ते जरा निवारी केला.
भाकरी करायच्यात गॅसवर आणि बाहेर चूल.
कोथिंबीर आणून ठेवली होती.
कुठं मग आणा ना मग.
आणू का?
हा.
आणि पप्पा त्यांच्याकडे लिंबू असेल तर लिंबू आणा ना.
लिंबा आणायला जायचंय ताई, हे होतंय ना.
प्रिशा निवांत झोपली निवांत एवढ्या गरमीत, आणि फॅन चालू
बरं आलं का त्याची बायको?
ते आलाच असतं ते तर माणूस की जरा.
घ्यायचा.
त्यांनी गाडी दिली होती म्हणजे त्याच्या मेवण्याचं बी हे होतं.
फॅन चालला.
यावंच लागेल त्यांना, त्यांना माहिती आहे ह्यांना गाडी त्याची बायको कुठे का?
ठीक आहे.
ये देखो.
तांबे दे बरं. होय. पाणी
त्या जारमध्ये पाणी येते ना संध्याकाळी पाण्याची सोय.
काय रे?
पप्पा कुठे गेले?
ते कढीपत्ता आणायला गेलेत ना.
त्यांना सांग ना
टेम्पो तिथे.
असं आणावं लागेल. आणि स्कॉर्पिओ
हा.
लो.
फोर व्हीलर किती काय माहिती.
आला आला.
त्याला वळून घे ना म्हणा असं सरळ आण.
हो, तो युट्यूबवर दिसतोय आता. काय?
लय लांब होतो बाबू, त्याला म्हणा फिरव ना गाडी अशी.
अरे हिला काय काम आहे का नाही काय दुसरं?
ना, मम्मीने सांगितलं मला व्हिडिओ काढायला.
मम्मीला म्हणा.
नकोय युट्यूबवर व्हायला.
ए सर.
मामीला
दाखवलं ते.
दाखवलं का? बंद झालं.
बंद कर, बंद कर आता.
सगळं झालंय, कालवण पण शिजवून टाकलंय सगळं. आता भाकरी करायच्या. अजून प्रिशा मॅडम अजून निवांत झोपलेली, तिला काही टेन्शनच नाही. आणि इथं गरमी तर एवढी भयंकर आहे ना, खूप गरम होते, प्रमाणाच्या बाहेर गरम होते. फॅन आहे ते तरी बरं झालं. तर चला आता भाकरी करून घेतो पटकन. मी तर अजून देवाला गेले नाही कारण की ऊन होतं. आता संध्याकाळी जाईन निवांत दर्शन करून येईन. बा गरमी किती घाम येतोय भयंकर. तर चला.
मग मग मी कसं थांबू?
सगळं काढ शूटिंग.
मग कसं थांबू?
आता थांब ना मोबाईल घेऊन.
हा, अरे ती बाप मानणार आणि ती भाऊ मानणार, किती थर्ड क्लास लोक आहेत ते, माहिती आहे का?
थांब.
थर्ड क्लास लोक आहेत, थर्ड क्लास.
ए.
कॅमेरा चालू आहे म्हणा.
चला आणा लवकर, प्लेट आणा.
प्लेट घेऊन ये प्लेट.
थांब ना, व्हिडिओ चालला. ए ए.
व्हिडिओ काढत असतो. तिचे घरचे तिचे घरचे बघत, तिचे घरचे बघत आहेत ना तुझा चॅनल.
म्यूट करावं लागेल मला. हा. हा, माझ्या अयो.
मग जाऊ दे, जाऊ दे, झालं आता झालं.
झाले.
फक्त 16.
मग अजून किती करायच्या?
काय घेऊ?
राहू दे ना असंच. काय उघड्यात राहू दे ना.
काय पाहिजे तुला?
राहतो काय काय होतंय घरात तर उघड्यात.
चल बाबा बाहेर जायचं. चलो बाहेर गरम होते, जायचं. चला. हाय शाबाश.
मम्मी ये.
मी काय म्हणतोय ऐकून घे ना. कोमट पाणी करायचं मग ठेवा याच्यावर कळशी.
परत ते गरम झालं कसं ओतून घ्यायचं, त्याच्यामुळे बघुलं चांगलं बघुलं असेल ना तू छोटा.
ए प्रिशू ये.
वाटलंच मी कळशी ज्ञान पुसून गॅसवर मांडा जाऊन दे.
हा.
असं करा, हा सोपा मार्ग.
गॅसवर ठेवले. कांदा पेस्ट टाकली बरं का आता.
कांदा पेस्ट टाकली, अजून आपला एव्हरेस्ट मसाला, कांदा लसूण मसाला आणि बांगडीने आले का?
ठीक आहे. बरं, ह्यात भरण कर लगेच गरम, जाऊ दे.
लग्न झाले होय.
अरे रे, दूर दूर.
निवड तर दाखवलं.
लगेच जायचंय.
चल ना दाखवून. चला उद्या निवड दाखवून. हॅलो. नाही अजून.
निवड दाखवाय काय नाबडा सुटी रुटी घ्यायची जा, निवड दाखव.
काय?
घ्या ना मग
काय झालं?
जाते ना अभिजित.
मम्मी बास.
लगेच त्याचं.
हा.
चालवायला काय, मी गाडी चालवतो.
अभिजित तुझ्या बापा.
हा, तरडगाव नाही का आपलं बत्ती थोडं पुढं तरडगाव पाठवतो.
ओय.
उगाच आम्ही व्हायरल. आमचे आचारी म्हणून सर्वच यात्रेला वर्णी लागायची.
माती नको खाऊ, हा?
काय?
होय. आचारी म्हणून आमचा कॉन्टॅक्ट नंबर
हात धुवून टाक.
बाबाचं बी ऐकायचं हा.
टाकायचे.
चल, हात धु, हात धु, हात धु.
कशाचे?
माती नाही चालणार.
मोकर खेळ.
चल.
की चल ना, मुश्किल आहे लगेच.
अरे हे काय? चल, हात धु, हात धु. बर, खेळ खेळ.
हे टाक.
चल, इथं सावलीला बस, ऊन लागेल.
कांदा लसूण पहिला पण टाकलाय.
उदय ससाने म्हणून पाहिलं कधी टाकलं नाही टाकलं.
खेळ.
आपण टाकलाय ना.
पहिला ते फिल्टर केलेला मिक्सर.
खाऊ नका पण.
ते नुसता कांदा होता
फिल्टर केला.
हा.
आणि लसूण आणि
खाऊ नका.
इथे या करा झाडातच
कोथिंबीर.
आंबारी पेस्ट.
दिसत तिला बघ.
हा.
ती टाकाव मला वाटतं सगळी एवढे.
ती कशाची आहे? तू ना दे सगळं टाकून.
हा.